नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय गणित माध्यम सेमी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, question number one A, solve the following problem, three marks. Write five thousand six hundred twenty three Devanagari numerals in international numerals. मराठीत अंक लिहायचे आहेत, इथे लिहून दाखवलेले आहेत. Use proper sign in proper place. Five thousand six hundred thirty two greater than five thousand two hundred sixty three. Write the numbers from their expanded form. Nine thousand two hundred seventy nine. Write the number in expanded form. Five thousand plus six hundred plus thirty plus two. Second, four thousand plus hundred plus zero plus six. Question number two A, solve the addition, three marks. दिलेली ॲडिशन करायची आहे. यामध्ये तीन उदाहरणे दिलेली आहेत, ॲडिशन करून दाखवलेली आहे. Five hundred forty eight plus nine hundred fifty seven, second six hundred fifty plus eight hundred seventy nine आणि third four hundred eighty nine plus five hundred eleven. तिन्ही उदाहरणे सोडवून दाखवलेली आहेत. यानंतर बी क्वेश्चन पहा. Look at the symbols, write the numbers. Thirty two thousand वर्ड्समध्ये पण लिहायचं आहे, इथे लिहून दाखवलेलं आहे. पहिल्या ॲरोला थ्री डॉट दिलेले आहेत, दुसऱ्या ॲरोला टू डॉट दिलेले आहेत आणि तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या ॲरोला डॉट दिलेले नाहीत, त्यामुळे थर्टी टू थाउजंड लिहायचं आहे. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question, solve the subtraction example, four marks. वजाबाकीचे इथे उदाहरणे दिलेले आहेत, व्यवस्थित सोडवायचे आहेत विद्यार्थ्यांनी. उत्तरेसुद्धा इथे दिलेली आहेत. या उदाहरणांचा सराव करा.
यानंतर पुढील प्रश्न, Write the next three numbers, two marks. First three hundred ninety nine. पुढील संख्या तीन लिहायच्या आहेत, इथे लिहून दाखवलेले आहेत. त्यानंतर सेकंड टू हंड्रेड, यापुढील तीन संख्या इथे लिहून दाखवलेल्या आहेत. Question number four, using each digit only once, write two four digit numbers below. Answer लिहून दि दिलेला आहे nine thousand five hundred eighty, second five thousand nine hundred five. B question, filling the blanks, three marks. Figure दिलेले आहेत, ट्रँगल, रेक्टँगल आणि square. Name of the sides, बाजूंची नावे लिहायची आहेत आणि नेम ऑफ the vertices, शिरोबिंदूंची नावे लिहायचे आहेत. या प्रश्नाचं इथे उत्तर लिहून दिलेलं आहे. व्यवस्थित वहीमध्ये विद्यार्थ्यांनी सराव करायचा आहे. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आकारिक चाचणी किंवा प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये सर्व पेपर आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट मिळतील.